अटल महाआरोग्य शिबिराच्या आज शेवटाकडे आलेलो आहोत आपण. सायंकाळ होतीये, गर्दी वाढतच चालली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी पाहूयात आपण ते काय म्हणतायत. आपलं नाव?
माझं नाव रीना सुधाकर जाधव.
शिबिरामध्ये कशासाठी आला होता?
मी डोळे तपासण्यासाठी आले होते, तर डोळे पण चेक झाले आणि चष्मा पण भेटला.
डॉक्टरांचा प्रतिसाद कसा आहे?
डॉक्टरांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. लगेच त्यांनी डोळे पण चेक केले आणि चष्मा पण दिला आणि फ्रीमध्ये चष्मा भेटला आणि खूप छान दिसतंय सगळं व्यवस्थित. आनंद झाला. चांगलं शिबिर आहे, गोरगरिबांना मदतच होईल ह्याच्या माध्यमातून.
आयोजकांबद्दल काय वाटतं?
आयोजन खूप चांगल्या प्रकारे ठेवलेलं आहे या लोकांनी आणि सगळ्यांना मी माझ्यातर्फे धन्यवाद देते.
तुम्हाला काय वाटतं?
मला खूप बरं वाटलं हे शिबिर झाल्यामुळं, कारण की चांगलं झालं आणि लोकांना चांगला सपोर्ट बिपोर्ट भेटला हे ते, त्यामुळं खूप फायदा झाला. असं शिबिर प्रत्येक वेळेस व्हावं ही माझी इच्छा आहे.